तो आपण पहिल्या व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण हा सगळा घट भरून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण सगळं सप्तधान्य हे त्यात टाकलेलं आहे. त्याचबरोबर आमच्याकडं जे इथं मातीचा घट असतो त्याच्याऐवजी आमच्याकडे हे तांब्याचं भांडं आहे. हे पूर्वीपासून तशीच पद्धत आहे, त्यामुळं आम्ही तशीच करतो. पण मातीचं भांडं असलेलं चांगलं, कारण त्याच्यातून पाणी झिरपतं आणि मग त्या सगळ्या जे घट आहे त्याला ते पोचतं आणि त्यामुळं घट चांगला उगवतो. त्यामुळं ज्याच्याकडं मातीचं भांडं आहे त्यांनी मातीचं भांडं करा, ज्याच्याकडं तांब्याचं भांडं आहे त्यांनी तांब्याचं भांडं करा. अशा प्रकारे आपण आता घटस्थापनेला सुरुवात करत आहोत. तर आपण आता एक घट इथं ठेवलेला आहे. तर त्याला पहिल्यांदा आपण पाट घेतला होता, पाटावर लाल वस्त्र अंतरलं होतं, त्याच्यावर थोडेसे अक्षता टाकले होते आणि त्याच्यावर आपण घट बसवलेला आहे. पुढं तुळजाभवानीची तुमच्याकडं मोठा फोटो असेल तर फोटो ठेवा, किंवा हा आमच्याकडे सनातनवाल्यांनी दिलेला आहे फोटो, तर हा फोटो मी लावलेला आहे. त्याची आपण पूजा करून घ्यायची आहे, त्याला फुलं व्हायचे आहेत, त्याला म्हणजे माळ व्हायची आहे. अशा प्रकारे आपण मी पिवळी फुलं पांढऱ्या फुलांनाच पिवळी करून पिवळ्या फुलाची माळ वाहिलेली आहे. तर अशा प्रकारे आपण ह्या घटाची आपण सुरुवात करायची आहे, स्थापनेला सुरुवात करूया. आता पहिल्यांदा आपण त्याच्यावर त्या भांड्यामध्ये काय काय टाकायचं असतं ते आपण पाहूया. तर ते प्रथम आपण त्यासाठी एक लेकरुवाळे हळकुंड, सुपारी आणि 1 रुपयाचं नाणं, हळदी कुंकू आणि दुर्वा ह्या आपण 5 वस्तू याच्यामध्ये घटामध्ये टाकायच्या, म्हणजे त्या भांड्यामध्ये टाकायच्या असतात. त्याला 5 पानं लावून घ्यायची आणि 5 पानं ही नागवेलीची लावल्यानंतर 5 पानाचा एक त्याला हार पहिल्यांदा घालायचा असतो. आज 5 पानाचा हार घालायचा असतो. नंतर मग आमच्याकडं तरवडाची फुलं रोज त्याला वाहिली जातात. काही लोक म्हणजे ब्राह्मणांच्यामध्ये त्या तुमचं झेंडूची पानं वाहिली जातात किंवा झेंडूची फुलं वाहिली जातात. ज्याला जे शक्य आहे त्यांनी ते करायचं आहे. मनोभावे करा, तुम्हाला देव म्हणजे देवी माता प्रसन्न होईल. त्याचबरोबर असा नंदादीप आपण अखंड नंदादीप हा तेवत ठेवायचा आहे. हा नंदादीप मी तयार केलेला आहे. त्याला आपण आता तेल व्हायचं आहे, तेल घालायचं आहे त्यात आणि तो प्रज्वलित करायचा आहे. तर तो नंदादीप आपण घटाच्या उजव्या, घटाच्या डाव्या बाजूला आणि आपल्या उजव्या बाजूला हा दिवा ठेवायचा आहे आणि तो कायम तेवत ठेवायचा आहे. म्हणजे 10 दिवस तो विजला पाहिजे ह्याची काळजी घ्यायची आहे. विजला तरी काय हरकत नाही, वाईट मानून घ्यायचं नाही. दुसऱ्या दिवशी व्यवस्थित आपण पुन्हा तो दिवा पेटवायचा आहे, प्रज्वलित करायचा आहे आणि माफी मागायची आहे देवाची. त्यामुळं त्याचं वाईट वाटून घेण्यात काही हे नाही, पण जास्तीत जास्त आपण 10 दिवस तो दिवा तेवत ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि त्या धान्यावर वगैरे आपण थोडं थोडंसं प्रोक्षण केलं आहे, तर ते पाणी टाकल्यानंतर मग आपण मधल्या भांड्यामध्ये 5 पानं लावायची.
अशी 5 पानं लावली जातात. काहींच्या घरी तिथं तांब्या ठेवला जातो, तांब्यावर नारळसुद्धा ठेवला जातो. ज्याच्या त्याच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत त्या पद्धतीने करा, परंपरागत आलेल्या पद्धतीने करा, त्यात वाईट वाटून घेण्यात कोणतंही कार्य नाही. काही ठिकाणी कलश स्थापना केली जाते सेपरेट, तर कलश स्थापनासुद्धा करा, काय वाईट नाही त्याच्यामध्ये, पण ज्याच्या घरी पद्धत आहे त्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करा. मोठ्या श्रद्धेने आपण केल्यानंतर कोणतंही काही होत नाही. नंतर शेवटी आपण क्षमा याचना मागायची आहे, म्हणजे काय चुकलं असेल तर देव माफ करतो. आणि अशा प्रकारे आपण हे घटाला आपण सुरुवात करायची. आता त्यांना 5 पानाचा आपण पहिल्यांदा जो हार असतो तो पहिला जी माळ असते ती 5 पानाची असते आणि ती 5 पानाची माळ आपण पहिल्यांदा व्हायची आहे. आणि उद्यापासून मग आपण ही तरवडाची फुलं त्यांना व्हायची असतात. ज्याच्या त्याच्या घरी ज्या त्या पद्धतीने पद्धत आहे त्या पद्धतीने करा. काही काहींच्या घरी फुलांची माळसुद्धा वाहतात. तरवड्याची फुलं शहरात मिळत नाहीत, त्यामुळे फुलांची माळ घातली तरीसुद्धा चालते. 5 माळा देवी, 10 माळा आपल्या देवीला 9 म्हणजे 9 माळा नवरात्रीच्या व्हायच्या असतात. त्या पद्धतीने आपण करायचं आहे. जे शक्य असेल ते करा आणि ते मोठे श्रद्धेने करा, म्हणजे आपल्याला देवी माता प्रसन्न होईल. अशा प्रकारे तो हार आपण पानांचा केलेला तो घालायचा आहे. अशा प्रकारे हे पहिले आपण पूर्व सगळं झालेलं आहे पूजन. आता त्याच्यामध्ये आपण पाणी प्रोक्षण केलेलं आहे सगळं. तर आपण त्याला धूप दीप दाखवून आता आरती करायची आहे. तर आरती करताना पहिल्यांदा आपण तो जो नंदादीप लावणार आहे तो नंदादीप बाजूला हे करून त्याचं प्रज्वलन करायचं आहे. तर नंदादीप 10 दिवस तसाच राहिला पाहिजे, त्यासाठी महत्त्वाचं ते नंदादीप तुम्ही ठेवा. आणि नंदादीप तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर मग आरती करायची आहे. आरती करून त्यांना नैवेद्य दाखवायचा. आजचा जो नैवेद्य आहे तो दाखवा आणि ज्याच्या त्याच्याकडे कोणता नैवेद्य आहे तो उपवासाचा कोणताही फराळाचा पदार्थ असेल तरीसुद्धा केलेला दाखवला तरी चालेल. आणि आजपासून हे नवरात्रीला सुरुवात करायची आणि देवीची पूजा अर्चा आराधना मनोभावे करा. दुर्गा स्तोत्र स्तवन करा, शक्तिपाठ म्हणा. अशा प्रकारे आपण देवीला जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने आपल्याकडून पूजा अर्चा होईल याची दखल घ्या आणि सगळ्यांनी ही श्रद्धेनं करा. देवी माता तुम्हाला नक्की प्रसन्न होईल. तर अशा प्रकारे आपण ही आता देवीची नंदादीप प्रज्वलित करू आणि आरती करून घेऊया. अशा प्रकारे आपण घटाची स्थापना झालेली आहे, घट स्थापन केलेला आहे आता आपण. आणि आता आपण आरती करायची आहे. तर आरती करताना सुद्धा तुम्ही काय करायचं, त्याला शक्यतो चांगल्या वस्तू सगळ्या, जे तूप वापरणार आहे ते आपण चांगलं गाईचं तूप असावं पतंजलीचं, जे तेल वापरणार आहे ते तिळाचं तेल असावं दिव्यासाठी, उदबत्त्यासुद्धा चांगल्या कंपनी म्हणजे चांगल्या ह्याच्या असाव्यात. मी सनातनची उदबत्ती, सनातनचा धूप, सनातनचं कापूर, भीमसेनी कापूर असं वापरतो. तर अशा प्रकारे आपण हे चांगल्या पद्धतीनं आणि आपल्या धर्मानुसार चांगल्या ठिकाणावरून सुद्धा ते घ्या आणि अशा प्रकारे आपण ही पूजा करायला सुरुवात करा. आणि आई राधा म्हणजे दुर्गा मातेला आपण प्रसन्न करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण ही पूजा केलेली आहे. त्यानंतर नैवेद्य आपण एक फळ दाखवा, खडीसाखर दाखवा, पंचामृत राहिलेलं पंचामृत आहे त्याचा आपण नैवेद्य दाखवलं तर चालेल. आणि अशी मनोभावे पूजा केल्यानंतर मग तुम्हाला 9 दिवस हा जो उपवास करायचा आहे त्या उपवासासाठी सुद्धा तुम्हाला प्रोत्साहन मिळतं. आणि अशा प्रकारे ही रोज पूजा करायची, म्हणजे देव हलवायचे नाहीत, मात्र रोज फुलं वगैरे तुम्ही अर्पण करू शकता. आणि अशा प्रकारे हे 9 दिवस आपण ही पूजा करायची असते. तर आता आपण आरती करायला घेऊया. पहिल्यांदा आपण गणपतीची आरती म्हणायची आहे, नंतर मग शिवशंकरांची आरती म्हणायची आहे आणि त्यानंतर मग आपण तुळजाभवानीची आरती म्हणून मग आपलं दुर्गामातेची आरती म्हणायची आहे. दुर्गामातेची आरती झाल्यानंतर मग घालीन लोटांगण आणि मग आपण त्याचं घालीन लोटांगण झाल्यानंतर मग आपण अक्षदा व्हायचे आहेत, देवीचा जय जयकार करून अक्षदा व्हायच्या आहेत. आणि अशा प्रकारे हे देवपूजा आणि हे सगळं पूर्ण या अशा पद्धतीने आपण करून हे नवरात्रीमध्ये 9 दिवस उत्साहात करायचे आहेत. प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या कलरची फुलं, वेगवेगळ्या कलरच्या साड्या हे आपण परिधान करायचं आहे आणि मनोभावे आपण देवीची पूजा करायची आहे. तर आपण आता आरतीला सुरुवात. तुळजा भवानी माता की आई राधा उदय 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 उदय, चौंडेश्वरी माता की जय.
जय, जय.
शुभकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपादयाची, सर्वांग सुंदर उठशेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाखचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम के. हां, अशा प्रकारे आपण देवीची पूजा करून घ्या आणि देवीला प्रसन्न करून घ्या. हे घटस्थापना करायचे आणि देवीला प्रसन्न करून घ्यायचं आहे. आई अंबाबाईचा उदय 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 उदय. धन्यवाद धन्यवाद.